शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या झटपट आणि ठळक शेतीविषयी आणि शेतकऱ्यांच्या नवनवीन योजनाविषयी या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण पहिली बातमी बघूया. पहिल्या 2 महिन्यात कापूस आयात तिप्पट, उत्पादन 302 लाख गाठी राहणार, CAIचा मोठा अंदाज. त्यानंतर पुढील बातमी बघूया. शेतीमाल वायदे बाजाराचं सरकारला वावडं का? 7 शेतीमालांवरील वायदेबंदी 31 जानेवारीपर्यंत वाढवली. यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. सोयाबीन खरेदी तेलंगणात पूर्ण, महाराष्ट्र उद्दिष्टाच्या 10% खरेदी, उद्दिष्ट मात्र सर्वाधिक. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी बघूया. शहांच्या वक्तव्यावरून सत्ताधारी विरोधकांची संसदेबाहेर निदर्शने, तसेच राज्यात सुद्धा अनेक ठिकाणी विरोधी पक्षांनी आंदोलन केलेले आहे. त्यानंतर पुढील बातमी बघूया. अमेरिकन कापूस उत्पादकांच्या अनुदान रद्दसाठी भूमिका मांडा, विजय जावंधिया यांची नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी. त्यानंतर पुढील बातम्या. शेतकरी नेत्या इरोम शर्मिला यांच्याप्रमाणे डल्लेवालांवर उपचार करा, सर्वोच्च न्यायालयाचे पंजाब सरकारला निर्देश. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या ठळक आणि महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.